नमस्कार, मी दीपाली माझ्या Deepali Bhanushali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवूया रताळ्याची स्वीट डिश. त्यासाठी मी रताळी अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवली, नंतर दोनदा स्वच्छ धुवून घेतलेले आणि त्याचे स्लायसेस तयार केलेले आहेत. आता पुढे गॅसवर आपण एक पॅन ठेवूया आणि त्या पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घालूया. हे साजूक तूप मी घरी बनवलेले आहे आणि त्याची रेसिपीसुद्धा मी लवकरच यूट्यूबला अपलोड करणार आहे. साजूक तूप घातल्यानंतर ते व्यवस्थित गरम होऊ द्या आणि नंतर आपल्याला त्यामध्ये जे स्लायसेस तयार करून ठेवलेले होते रताळ्याचे ते घालायचे आहेत आणि व्यवस्थित हलवून द्यायचं आहे. त्यानंतर त्यावर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटे लो फ्लेमवर हे रताळ्याचे काप शिजवायचे आहेत. गॅस फ्लेम लो ठेवायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे रताळ्याचे काप हलवून द्यायचे आहेत आपल्याला. आणि आता त्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करत आहे. चवीनुसार तुम्ही मीठ ॲड करू शकता. पुन्हा एकदा रताळ्याचे काप व्यवस्थित हलवून द्यायचे आहे आणि पुन्हा साधारण पंचवीस ते तीस सेकंद फक्त झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर झाकण काढून आपल्याला रताळे आधीच गोड असतात, पण आणखीन गोड हवे असतील तर आपल्याला त्यामध्ये साखर किंवा गूळ टाकायचा आहे चवीनुसार. मी ह्याच्यामध्ये गूळ ॲड केलेला आहे. सेंद्रिय गूळ ज्याला आपण म्हणतो, बाजारात सहज कुठेही विकत मिळतो, तो गूळ मी दोन चमचे याच्यामध्ये घातलेला आहे. आता इथे आपले रताळे पूर्णपणे शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. झाकण काढून साधारण फक्त दोन मिनिटे याला आपण लो फ्लेमवर ठेवायचं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर ॲड केलेली आहेत. आता आपली ही रेसिपी पूर्णपणे रेडी झालेली आहे. तुम्ही घरात नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि आता आपण प्लेटिंग करूया. त्यासाठी एका प्लेटमध्ये आपल्याला हे रताळ्याचे काप काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये किती सुंदर रताळ्याचे काप दिसत आहेत ते. ही डिश खूप सुंदर दिसत आहे आणि सुगंधही खूप छान येत आहे या डिशचा. घरात सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडेल, तुम्ही नक्की करून बघा. माझ्याही घरात सर्वांना ही रेसिपी खूप आवडते आणि उपवासासाठी खास करून खूप महत्त्वाची रेसिपी आहे. आता नवरात्रोत्सव चालू आहे, त्यासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि अत्यंत पौष्टिकसुद्धा आहे. रताळ्याचे काही काही गुणधर्म आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि बेल आयकॉन करायला विसरू नका.
धन्यवाद.